कोर्टात केस जिंकण्यासाठी फक्त कागदपत्र दाखल करणं पुरेसं आहे का? कधी विचार केलाय की अगदी योग्य कागदपत्र देऊन सुद्धा केस का हरली जाते? कागदपत्र सिद्ध करणं म्हणजे काय? प्राथमिक आणि दुय्यम पुरावा यात नेमका फरक काय? आणि खरेदी खतासारखा महत्त्वाचा दस्तऐवज कोर्टात सिद्ध कसा करायचा? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या भागात मिळणार आहेत. आणि हो, अशीच उपयुक्त माहिती हवी असेल तर आपला महसूलशाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही कोणताही सल्ला देण्यासाठी शुल्क घेत नाही. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच आपण नोंदणीकृत दस्तऐवज सिद्ध करण्याची स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहोत, जी खूप उपयोगी पडेल. नमस्कार, महसूलशाहीमध्ये तुमचं स्वागत. आजची सुरुवात एका गोष्टीने करूया. सोलापूरच्या रामभाऊंची गोष्ट. त्यांनी रक्ताचं पाणी करून एक जमीन घेतली. वाद कोर्टात गेला. त्यांच्याकडे सगळी ओरिजिनल कागदपत्र होती, पण निकाल विरोधात लागला. का? कारण कागदपत्र कोर्टात सिद्ध झाली नाहीत. हताश झालेल्या रामभाऊंना कोणीतरी आपला महसूलशाही चॅनल बघायला सांगितला आणि मग त्यांना त्यांची चूक कळली. आपल्यासोबत असं होऊ नये म्हणूनच आजचा हा खास भाग. महसूल आणि कायद्यांबाबत विश्वसनीय आणि उपयुक्त माहिती हवी आहे, मग आपला महसूलशाही यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, कागदपत्र फक्त दाखल करणं आणि ती सिद्ध करणं यात नेमका फरक काय आहे? अनेक जण इथेच गफलत करतात.
अगदी बरोबर. शेरा सव्वा शेर भेटला की सगळी गणितं चुकतात, तसंच काहीसं आहे हे. हे बघा, कोर्टात कागदपत्र दाखल करणं ही फक्त पहिली पायरी आहे. एंट्री लेव्हलचं काम आहे ते.
अच्छा.
पण ती कागदपत्र खरी आहेत, कायदेशीर आहेत, हे कायद्याच्या चौकटीत पटवून देणं म्हणजे सिद्ध करणं.
हां.
आणि जर कागदपत्र सिद्ध झाली नाहीत ना, तर कोर्ट ती पुराव्यात वाचतच नाही. म्हणजे ती कागदपत्र देऊनही काहीच उपयोग होत नाही.
अरे बापरे, म्हणजे कागद असून नसल्यासारखा.
अगदी तसंच.
भारी. मग याबद्दल कायद्यात काही विशेष तरतूद आहे का, की ही फक्त एक पद्धत आहे?
नाही नाही, याला कायद्याचा भक्कम आधार आहे. नवीन भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस.
ओके.
त्याच्या कलम छप्पनमध्ये हे स्पष्टपणे सांगितलं आहे. यानुसार कोणताही कागदोपत्री मजकूर हा प्रायमरी म्हणजे प्रायमरी किंवा दुय्यम म्हणजे सेकंडरी पुराव्याने सिद्ध केला जाऊ शकतो.
वाह, भारी माहिती दिलीत. म्हणजे कायद्याचा आधार आहे तर.
हो, नक्कीच.
मग हे प्राथमिक पुरावा आणि दुय्यम पुरावा म्हणजे काय? जरा सोप्या भाषेत सांगा ना.
माझ्या अनुभवातून सांगते, हे समजणं खूप महत्वाचं आहे. प्राथमिक पुरावा म्हणजे मूळ कागदपत्र, ओरिजिनल डॉक्युमेंट.
जसं की ओरिजिनल खरेदी खत.
बरोबर. ओरिजिनल खरेदी खत, ओरिजिनल करारनामा. जे मूळ आहे ते प्राथमिक.
आणि दुय्यम पुरावा?
दुय्यम पुरावा म्हणजे समजा मूळ कागद हरवलं किंवा नष्ट झालं, तर त्याची काढलेली प्रमाणित प्रत, म्हणजे सही शिक्क्याची सर्टिफाईड कॉपी.
अच्छा.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दुय्यम पुरावा ग्राह्य धरण्याची प्रक्रिया थोडी वेगळी आणि किचकट आहे.
त्यावर आपण नंतर कधीतरी बोलू. कायदा नेहमी मूळ कागदपत्रालाच प्राधान्य देतो.
ही माहिती तुम्हाला नवीन वाटली का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
अच्छा, इथे एक मोठा गैरसमज आहे लोकांमध्ये.
कोणता?
की ओरिजिनल कागद नसेल तर साधी झेरॉक्स प्रत कोर्टात चालते. यात कितपत तथ्य आहे? हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे आणि याचमुळे अनेक जण केस हरतात. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग अशी गत होते.
साधी झेरॉक्स प्रत पुराव्यात ग्राह्य धरली जात नाही.
अजिबात नाही.
अजिबात नाही.
त्यासाठी प्रमाणित प्रत म्हणजे सर्टिफाईड कॉपीच लागते आणि ती दाखल करण्याचीही एक कायदेशीर प्रक्रिया आहे. त्यामुळे मूळ कागदपत्र अगदी जीव लावावा तशी जपून ठेवावीत.
महसूल आणि कायद्यांशी संबंधित सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी आपला महसूल शाही यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला, आता एका प्रेक्षकाचा प्रश्न घेऊया. जालना येथील महेश भाऊ विचारतात की माझ्याकडे नोंदणीकृत खरेदी खत आहे, ते कोर्टात सिद्ध कसं करायचं?
महेश भाऊ, प्रश्न अगदी मोलाचा आहे. नोंदणीकृत दस्तऐवज जसं की खरेदी खत, बक्षीसपत्र हे सिद्ध करण्याचे दोन मुख्य मार्ग आहेत.
दोन मार्ग आहेत.
हो, पहिला म्हणजे साक्षीदाराची साक्ष.
म्हणजे ज्यांची सही आहे कागदावर?
बरोबर. त्या दस्तऐवजावर साक्षीदार म्हणून ज्यांची सही आहे त्यापैकी किमान एका साक्षीदाराला कोर्टात साक्ष द्यावी लागते.
आणि काय सांगावं लागतं त्यांना?
त्याला सांगावं लागतं की हो, माझ्यासमोर दोन्ही पक्षांनी सह्या केल्या आणि हा दस्तऐवज नोंदणीकृत झाला. बस.
हम्म.
आणि दुसरा मार्ग म्हणजे विरोधी पक्षाची कबुली.
म्हणजे समोरच्या पार्टीने मान्य करणं.
हो, जर समोरच्या पार्टीनेच मान्य केलं की हो, हे दस्तऐवज खरं आहे, तर साक्षीदाराची गरजच पडत नाही. प्रकरण एकदम सोपं होतं.
हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल.
नक्कीच.
मग हे नोंदणीकृत दस्तऐवज सिद्ध करण्याची एक स्टेप बाय स्टेप प्रक्रिया काय असेल? आमच्या प्रेक्षकांसाठी एक चेकलिस्ट सांगा ना.
नक्कीच. स्टेप बाय स्टेप बघूया. स्टेप वन, मूळ दस्तऐवज दाखल करा. कोर्टात नेहमी ओरिजिनल डॉक्युमेंट सादर करा.
ठीक आहे.
स्टेप टू, साक्षीदार निश्चित करा. दस्तऐवजावरील एका साक्षीदाराला साक्ष देण्यासाठी तयार ठेवा. त्याच्याशी आधीच बोलून ठेवा.
ही तयारी महत्वाची आहे.
खूप महत्वाची. स्टेप थ्री, साक्षीदाराची साक्ष नोंदवा. कोर्टात साक्षीदाराला बोलावून त्याच्या उपस्थितीत व्यवहार झाल्याचे कथन करा. आणि शेवटची स्टेप फोर, विरोधी पक्षाची भूमिका तपासा. जर विरोधी पक्षाने दस्तऐवज मान्य केले तर तुमचं काम तिथेच सोपं होतं.
एकदम सोपी आणि सरळ प्रक्रिया आहे ही.
हो, आणि गंमत सांगू का? एक क्विक फॅक्ट.
सांगा ना.
कायद्यानुसार दस्तऐवजावर जरी दहा साक्षीदार असले तरी तो सिद्ध करण्यासाठी कोर्टात फक्त एका साक्षीदाराची साक्ष पुरेशी ठरते.
अरे वा!
हो.
आतापर्यंत आपण नोंदणीकृत कागदपत्रांबद्दल बोललो, पण ज्या कागदपत्रांची नोंदणी झालेली नसते, उदाहरणार्थ साधा व्यवहार करार, त्यांचं काय?
बरोबर. बरोबर.
ते कसं सिद्ध करायचे?
हा एक जरा अवघड प्रश्न आहे, पण महत्वाचा आहे. अशा कागदपत्रांसाठी ज्या व्यक्तीची सही आहे त्या व्यक्तीला स्वतः कोर्टात येऊन ही सही माझीच आहे असं सांगावं लागतं.
हा.
पण जर समोरच्याने सांगितलं की ही सही माझी नाहीच, तर मग?
पण तर काय?
तर मग आपल्याला हस्ताक्षर तज्ज्ञांची म्हणजे Handwriting Expertची मदत घ्यावी लागते. त्यासाठी कोर्टात एक अर्ज करावा लागतो.
म्हणजे सही सलामत तो पगडी पचास असं नाहीये इथे.
अजिबात नाही.
तुमच्या गावात अशी दस्तऐवजासंबंधी काही समस्या आहे का? कमेंटमध्ये गावाचं नाव नक्की लिहा. इथे अजून एक गैरसमज आहे लोकांमध्ये.
बोला.
एखाद्याने सही नाकारली की केस तिथे संपते. हे खरं आहे का?
नाही, अजिबात नाही. हीच तर महसूलशाहीची खासियत आहे. आम्ही असेच गैरसमज दूर करतो.
बरोबर.
सही नाकारल्यास हस्ताक्षर तज्ज्ञांचा पर्याय कायद्याने आपल्याला दिलेला आहे. ते दोन्ही सह्या तपासून अहवाल देतात, जो कोर्टात एक महत्वाचा पुरावा मानला जातो. त्यामुळे घाबरून जायचं काहीच कारण नाही.
म्हणजे लढाई सुरू राहते.
हो, लढाई सुरू राहते.
अशीच अचूक माहिती मिळवण्यासाठी आपला Mahsulshahi चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुढचा प्रश्न. सात बारा उतारा, फेरफार किंवा इतर सरकारी कागदपत्रांना सिद्ध करण्यासाठी पण साक्षीदार लागतो का?
नाही, इथे कायदा आपल्याला एक मोठी सूट देतो.
अच्छा.
सातबारा, फेरफार यांसारखे कागदपत्र ही सरकारी दस्तऐवज म्हणजे पब्लिक डॉक्युमेंट मानली जातात. त्यामुळे तहसीलदाराच्या सही शिक्क्यांनी मिळालेली प्रमाणित प्रत म्हणजे सर्टिफाईड कॉपी कोर्टात पुरावा म्हणून थेट दाखल करता येते.
म्हणजे त्यासाठी वेगळा साक्षीदार लागत नाही?
अजिबात नाही.
वा, ही माहिती तर खूपच महत्वाची आहे.
हो, आणि अजून एक क्विक फॅक्ट सांगते. आपल्याला वाटतं की आपल्या हातात ओरिजिनल सातबारा आहे, पण तो ओरिजिनल नसतो.
म्हणजे?
ती फक्त एक प्रमाणित प्रत असते. मूळ रेकॉर्ड तर सरकारी दफ्तरात असतं.
जबरदस्त. म्हणजे आपण सगळे प्रमाणित प्रतच वापरतो.
बरोबर.
या माहितीचा वापर करून कोणाचा फायदा झाल्याचा एखादा किस्सा सांगाल का?
हो, एक किस्सा सांगते. आमच्याकडे अहमदनगरच्या सुमनताई आल्या होत्या.
हं.
त्यांच्या भावाने त्यांना दिलेलं बक्षीसपत्र काही वर्षांनी नाकारलं होतं. केस अनेक वर्ष रखडली होती. आम्ही त्यांना फक्त बक्षीसपत्रावरील साक्षीदाराला कोर्टात हजर करायला सांगितलं.
ओके.
त्या एका साक्षीदाराच्या साक्षीने केसचा नूरच पालटला आणि निकाल सुमनताईंच्या बाजूने लागला.
वा.
कायद्याच्या योग्य वापराने त्यांना त्यांचा हक्क परत मिळाला.
जबरदस्त. एका छोट्या माहितीमुळे किती मोठा बदल होऊ शकतो. तर आज आपण काय शिकलो? एक, कोर्टात फक्त कागदपत्र दाखल करून चालत नाही, ती सिद्धही करावी लागतात. दोन, प्राथमिक पुरावा म्हणजेच मूळ कागदपत्रांना सर्वाधिक महत्त्व आहे.
आणि तीन, नोंदणीकृत दस्तऐवज साक्षीदाराच्या साक्षीने सिद्ध होतात आणि सरकारी कागदपत्रांना साक्षीदाराची गरज नसते.
अगदी बरोबर. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार कायदे आणि योजना तर आणतं, पण दिव्याखाली अंधार होऊ द्यायचा नाही. आपल्या हक्कांसाठी जागरूक राहण्यातच खरी ताकद आहे. कायदा किचकट वाटला तरी तो समजून घेणं गरजेचं आहे.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत असंच सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय? मग आपला Mahsulshahi यूट्यूब चॅनल तुमच्यासाठीच आहे. आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भागात आपण जाणून घेणार आहोत वारस नोंदीमधील सामान्य चुका आणि त्या कशा सुधारायच्या. अधिक माहितीसाठी आणि थेट संपर्कात राहण्यासाठी आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्रॅम ग्रुपमध्ये सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत पोचेल. आपणही कोणाची तरी मदत करून आशीर्वाद कमवू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.